प्रकरणामध्ये सी एम साहेबाला, महिला आयोगाला मी निवेदन देणार आहे की याच्यामध्ये जे संबंधित अधिकारी आहे त्यांची तो एस आय टी चौकशी व्हायला पाहिजे आणि याच्यामध्ये ज्या व्यक्तीच्या पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्याचा जे दबाव होता, सारे जे धागे आहे तिथेच उलझलेले आहे आणि जे व्यक्तीच्या पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्न होता, ज्याचा दबाव होता, त्याच्यावरती ते कोण होता, ते पोस्टमार्टम कोणाची होती, पोस्टमार्टम रिपोर्ट कोणाची होती, त्याच्यामध्ये कोण खासदार आहे, कोण त्यांच्या पी आहे आणि कोण अधिकारी आहे, याची सखोल चौकशी एस आय टी बाबत व्हायला पाहिजे असं मी निवेदन देणार आहे. आणि याच्यामध्ये अधिकारी लोकांना मी निवेदन दिला होता, पण क्या महिला आयोगाला पण दिला होता का? क्योंकि अधिकारी लोकांनी, महिला आयोगांनी का दखल घेतली नाही या मुद्द्यावरती? जिवंत असणारे लोकांना, जिवंत असणारी महिलांना तुम्ही कधीही न्याय देणार नाही का? आणि त्या ते महिला जे अन्यायग्रस्त महिला आहे त्याचे मेल्यानंतरही तुम्ही फक्त मीडियावरती येऊन मत तिला न्याय देणार का? हे सगळ्यांचे मोठा प्रश्न आज महाराष्ट्रासमोर आहे. वैष्णवी हत्या प्रकरण नंतर, वैष्णवी आत्महत्यानंतर आता हे खूप मोठा मुद्दा आहे, तरी पण महिला आयोग काहीही करत नाही आणि आज असे आपण आपले महाराष्ट्राची बेटीची बळी चढत आहे चढत आहे.